देवीच्या नवरात्र उत्सवातील पूजेची विशेष विधी. काय कथा आहे? नवरात्र उत्सव आता जवळच येणार आहे, है की नाही? मग ही कथा आहे देवीच्या नवरात्र उत्सवातील पूजेची विशेष विधी. जन्मेजयांनी व्यासांना प्रश्न केला, महाराज नवरात्री पर्व असेल तेव्हा काय केलं गेलं पाहिजे? विशेष करून शारदीय नवरात्र असेल किंवा भाद्रपद शुक्लानंतरची नवरात्र असेल, त्याचं फळ कोणतं, पूजा करण्याची विधी कशी, ती तुम्ही मला सांगा. द्विजराज, ते सर्व मला विस्तारपूर्वक तुम्ही समजावून सांगा. असं जन्मेजय परीक्षिती राजाचा पुत्र आपल्या वडिलांच्या या कार्यासाठी भगवान श्री हरी वेदव्यासजी महाराजांना विनवणी घालतोय की मला तुम्ही ते सांगा आणि त्याच्यामुळे माझा उद्धार होणार आहे. व्यास म्हणतायत, नीट ऐक, नवरात्र पूजेचा कल्याणकारी विधीमध्ये खूप कल्याणमय आयुष्याचा गूढ रहस्य लपलेला आहे. नवरात्रात तू आवर्जून करावा, तसेच वसंत ऋतूतील नवरात्र सुद्धा प्रीतीपूर्वक करावी, कारण दोन्ही नवरात्र म्हणजे शरद ऋतूतील नवरात्र एक आहे आणि वसंत ऋतूमधली नवरात्र उत्सव एक आहे, आपली येणारी नवरात्र. कारण दोन्ही ऋतू हे सर्व करिता यम दृष्टा आहे. असं सांगितलं आहे की शारदा ऋतू आणि वसंत ऋतू या प्राण्यांसाठी असहाय्य आहेत. याचसाठी शुभ होण्याची इच्छा असणाऱ्या प्रयत्नपूर्वक हे नवरात्र उत्सव आपण साजरा केला गेला पाहिजे. हे दोन्ही ऋतू महाघोर असून या काळामध्ये रोगराई बळवत असते, प्राणी हानिहीन होतात. म्हणून जाणत्याने, जाणता म्हणजे कोण, ज्याला जाणीव आहे त्या गोष्टीची, त्याने त्या काळात चंडिकेची आराधना करावी. चंडिका, चामुंडा म्हणतो की नाही आपण, त्या चंडिकेची, चामुंडेची आराधना करावी. चैत्र आणि अश्विनातील नऊ दिवसात भक्तीने पूजा करावी. मग महाराज, आमचा जर मासिक धर्म त्यामध्ये आलेला आहे तर आम्ही उपवास करावा की नाही? कालचा राहिलेला विषय असा, मला काल रात्री आमचा विषय झाला होता येता येता मला विचारलं कोणीतरी, परत परत मी तोच टॉपिक घेणार नाही. तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहायचा आहे तर तुमचा जर ग्रुप असेल तर प्रशांत दादांकडे तो व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही त्यावरती बघू शकतात. दीड को दीड कोटी लोकांच्या वरती तो व्हिडिओ पाहिलाय. मासिक धर्म की मानसिक धर्म?
तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला पूजा करायची आहे की नाही करायची, ते पाप आहे की पुण्य आहे, त्यावेळेस कशी सिच्युएशन होती पूर्वी, आता काय सिच्युएशन आहे, हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. तर महाराज, फाल्गुन अमावस्याच्या दिवशी उत्तम प्रकारचं साहित्य जमवावं आणि त्या दिवशी एकदाच हविष्य अन्न भोजन करावं. हविष्य अन्न म्हणजे काय? साबुदाणा नाही, साबुदाणा चालत नाही कुठल्याच उपासाला, उपवासाला साबुदाणा चालत नाही. साबुदाण्याची प्रोसेस फार घाण आहे. शकरकंज नावाचा एक मूळ असतं, खूप मोठं, जे जमिनीत उगवतं, त्याची प्रोसेस केली जाते, त्याचा पेस्ट बनवला जातो आणि तो पेस्ट गाळला जातो. त्याच्यामध्ये सूक्ष्म सूक्ष्म बारीक अशा अळ्या पडतात आणि त्या अळ्यांचं रूपांतर रूपांतर गाळल्यानंतर सुंदर शुभ्र असा तुमचा ब्रँडेड महालक्ष्मी प्युअर व्हाईट साबुदाणा तयार होतो. क्या बात, पांढरा शुभ्र साबुदाणा, फुल प्रोटीन युक्त, एकदम आळ्यांनी भरलेला साबुदाणा. मग खाऊ की नाही? मग खावा की नाही? एकतर आता त्याच्यामध्ये जीव हत्या आहे, सडवलेला आहे तो पदार्थ, आणि मग अशा परिस्थितीमध्ये जा, मग त्या दिवशी काय करावं तर फक्त फलाहार सांगितलेला आहे. कधी? फाल्गुन अमावस्येच्या दिवशी अश्विनातील नऊ दिवसात भक्तिभावाने पूजा करावी आणि फाल्गुन अमावस्येच्या दिवशी उत्तम प्रकारचं साहित्य जमवावं आणि त्या दिवशी एकदाच हविष्य अन्न भोजन करावं. चांगल्या सपाट जागी मंडप उभारावा, तो नऊ हात लांब आणि सात हात रुंद असावा. रंगबरंगी पताक्यांनी तो सजवावा. मग पिवळी माती आणि गाईचं शेण असं मिश्रण करून तो मंडप सारवावा. मंडप नाही, खालची जागा सारवायची आहे. तदनंतर मंडपाच्या मधोमध एक वेदी तयार करावी. वेदी म्हणजे मी जे बसलोय त्याला वेदी म्हणतात. तदनंतर तसेच चार हात लांब रुंद व एक हात उंच असेल असं व्यासपीठ बनवावं. तोरण, झालर, अनेक सुंदर सुंदर साधनांनी त्याला सजवावं. छताला त्याला नटवावं. छताला मधोमध एक चांदावा लावावा. चांदावा हा मराठी शब्द आहे. आपल्याकडे मोठ्या मोठ्या बंगल्यांमध्ये ते लावतात ना, काय म्हणतात त्याला, झुंबर, झुंबर लावावे. तदनंतर ते आचारशील विद्वान मग देवी तंत्रातील जाणकार प्रवक्त्याला किंवा ब्राह्मणांना बोलवून रात्रीच बोलवून आणावं. ते आचारशील आणि वेदाज्ञ असावे. प्रतिपदेला भल्या पहाटे उठून विधिपूर्वक स्नान करावं आणि नदी, तलाव, विहीर किंवा घरातच आंघोळ करावी. नित्य कर्म आटपून घ्यावेत. नंतर सर्व ब्राह्मणांचे सोळा उपचारांनी पूजा करावी. तिला षोडश उपचार पूजा म्हटल्या गेलेला आहे. नंतर पूजेची सुपारी द्यावी. आपल्या जेव्हा आपण बसवतो ना ती मोठी मूर्ती, ही वेदीवरची मोठी मूर्ती किंवा विग्रह, तो जो विग्रह आपण वरती बसवतो मोठा, तो असा असावा. आपण मूर्ती आणतो, विग्रह आणतो की नाही, नवरात्र उत्सवामध्ये साजरा करतात की नाही तुम्ही, मग ती कशी असावी त्याचा उल्लेख आहे. ती सिंहाच्या पाठीवर बसलेली असावी. असा विग्रह कल्याणकारी असतो, म्हणजे ती कल्याणकारी आहे. नाहीतर मग अठरा हाताची मूर्ती असावी. अठरा हाताची मूर्ती कोणती आपली? वनिगडाची सप्तशृंगी. आणि समजा मूर्ती नसेल, विग्रह नसेल तर हरकत नाही. अशा वेळी सिंहासनावर समंत्रक देवी यंत्राचा स्थापना करावी, त्याच्या शेजारी कलश ठेवावा. ही संपूर्ण पूजा आहे. आणि आठवण नसेल तर सांगतो पुढे. पाच प्रकारचे पानं त्यात घालावी, तीर्थजल भरून त्यात सोने व रत्न घालावीत. पूजेचे साहित्य व्यवस्थित मांडून ठेवावं. वाद्यांचा गजर चालू असावा. हस्त नक्षत्रयुक्त तिथी आगर नंदा तिथी असल्यास अतिउत्तम. प्रतिपदेच्या दिवशीच पूजा ही सर्व मनोकामनांची पूर्ती पूर्ण करणारी असते. अगोदर संकल्पाचा उच्चार करावा आणि नंतर पूजेला आरंभ करावा. संपूर्ण दिवसभर उपवास करावा आणि रात्री एक वेळी भोजन करावं. देवीपाशी निवेदन करावं की आई मी विंध्या, आई मी विद्या नसून नवरात्री व्रत करणार आहे, तरी हे जगदंबे तू पार पाडणार, तू मला मदत कर. शक्य असतील तेवढे नियम पाळावेत. मंत्र उच्चाराने पूजा करावी. चंदन, अगूर, कपूर अशा सुगंधित द्रव्यांनी, त्याचप्रमाणे सुवासिक फुलं, उदाहरणार्थ मंदार, करंज, अशोक, चाफा, लाल कन्हेर, मालती, ब्राह्मी आणि बेलाचं फळ, तसेच धूप दीप वगैरे उपचार अर्पण करून जगतजननी परांबा शक्तीची पूजा करावी. आणि अनेक प्रकारची सुंदर पिकलेली छान अशी असलेली फळं, नारंगी, संत्री, फणस, महाळुंग, केळी, डाळिंब हे आईला अर्पण करावे. भक्तिपूर्वक केलेल्या अन्नदानाचा यात फार मोठा महत्वाचा बाब आहे. आणि ज्यांना मांसाहार प्रशस्त आहे त्यांनी पशुबळी हा त्या पुढे द्यावा. पशुबळी द्यावा असं म्हटलंय. याचा अर्थ असा आहे का की एखाद्या पशुची हत्या करावी?
असं लिहिलंय का? नाही. तुमच्या जवळ जे आहे नाही आणू शकत तुम्ही ते द्या, पण मांसाहार वगैरे आईला नका चढवू. महाराज, रेडा, बकरी, डुक्कर यांची बळी कधीच देऊ नये. देवीसाठी जे पशु मृत पावतात त्यांच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कधीही सुख येऊ शकत नाही. शाश्वत स्वर्गाची प्राप्ती आपल्याला होत नाही, कारण की ती आई आहे आणि आई कधीच आपल्या लेकराची मृत्यू आपल्या समोर पाहत नाही. मग तुम्ही म्हणाल तुळजाभवानीला रोज शंभर काळ्या रंगाचे बोकड कापले जातात आई तुळजाभवानीच्या संभाजी महाराजांच्या मोठ्या द्वाराच्या बाजूला, मग ते कशासाठी? ते आईला चढवले नाही जात. तिथे परंपरा आहे, शंभर ब्राह्मण आहेत तिथे, एक दोन दिवस दुसरा ब्राह्मण, तीन दिवस दुसरा ब्राह्मण, ही परंपरा आहे. आणि आईलाच तुम्ही चढवतात काय? बोकड कापलं तुम्ही, बोकड कापल्यानंतर चढवलं काय? त्या बोकडाचे खुर काय चढवलं? त्या बोकडाची खुरं चढवली, मांस, ते खुर, ते पाय. आई आई नराधम नाहीये, ती आई आहे. आई जी जन्म देते ती कधीच आपल्या बाळाला मारू शकत नाही. चालीरीती, परंपरा, रूढी, अंधश्रद्धा याच्यातून थोडं बाहेर निघावं. महाराज, हिंसा करू नये. यज्ञातील पशुवध ही अहिंसाच आहे, याबद्दल सर्व शास्त्रांचं एकमत आहे. कारण देवतेला अर्पण केलेला पशु, जीव पशु स्वर्गात जातात. हवनासाठी जे कुंड करणार, लक्षात घ्या आता हवन कसा करावा. हवनासाठी जे कुंड करणार ते त्रिकोणकार असावं. त्रिकोणी आकार हा शुभ असतो. नित्य त्रिकाळ पूजा करावी. देवी प्रसन्नतेसाठी गीत, संगीत, नृत्याचं आयोजन करावे. तुम्हाला जर कोणी म्हटलं, मला भरपूर लोक म्हणतात, माझी महागावला, अंजनगाव सुर्जीला किंवा बाहेर विदेशातही कथा होतात ना, त्यावेळेस लोक जे त्यांच्या सीट खाली आग लागलेली असते ना तेच म्हणतात, कथेमध्ये तमाशा चालवलाय, कथेमध्ये नृ म्हणजे नाचणं चालू आहे. नाचणं जरी आहे ना तर ते संप्रदायानुसार आहे, तिथल्या कथेनुसार आहे, त्या अविभाजन केलेल्या घटकाप्रमाणे आहे. उठसूट पळमूळ असं काही एक प्रकार नाहीये. पण हमारी चलती तो तुम्हारी क्यों जलती, हाथी चले बाजार कुत्ते भोके हजार, मी भुकू देतो. मी विचार नाही करत त्या गोष्टींचा. मग आईला जर मान्य आहे की नृत्य केलेलं काय आहे, बहुतांश लोक विचारतात प्रशांत भैया हे असं योग्य आहे का, त्यांना सरळ सांगावं देवी भागवत वाचून घ्या म्हणा.
महाराज, नृत्याचं योजना करावी. रोज जमिनीवर झोप झोपावं. वस्त्र, अलंकार, भोजन, पानाचा विळा वगैरे उपचारांनी दररोज कुमारी पूजन करावं. रोज एकाकी कुमारी पूजा अथवा वाढवून पहिल्या दिवशी एक, दुसऱ्या दिवशी दोन, अशा रोज रोज एक वाढवत जाऊन नवव्या दिवशी नऊ कुमारी पूजाव्या. आणि त्या नऊ कुमारिका पूजल्यानंतर किंवा रोज नऊ पूजल्या तरी ते प्रशस्त आहे. पण त्या कशा असाव्यात? एक वर्ष वयाची कुमारी पूजू नये. काय म्हणतायत? एक वर्षाची कन्या पूजू नये, कारण तिला चव, वास वगैरेची जाणीव नसते. राजा शक्तियज्ञामध्ये कंजूशी कधी करू नये. ऐपतीप्रमाणे पूजा करावी. दोन वर्षापासून ते दहा वर्षापर्यंतच्या मुलीला कन्या असं शास्त्रांनी म्हटलेलं आहे. दोन वर्षाची कुमारी, तीन वर्षाची त्रिमूर्ती, चार वर्षाची कल्याणी, पाच वर्षाची रोहिणी, सहा वर्षाची कालिका, सात वर्षाची चंडिका, आठ वर्षाची शांभवी, नऊ वर्षाची दुर्गा अशी त्यांची नावं, आणि दहा वर्षाची सुभद्रा. पण या दहा वर्षाच्या मध्ये जर तिला मासिक धर्म आलेला असेल, आता मासिक धर्मही लवकर यायला लागला, त्याचं कारण तुम्ही पिशवीचं दूध पितात, पुढे सांगेल. आता त्या पूजेचं फळ एका कुमारी पूजेमुळे दुःख व दरिद्र याचा नाश होतो. तसेच शत्रुनाश व शक्ती वाढ हे फळ आहे. त्रिमूर्तीच्या पूजनाने दीर्घ आयुष्य व धर्म, अर्थ, काम यांचा लाभ तसेच धनधान्याची वृद्धी आपल्या घरामध्ये होते. कोणाच्या? त्रिमूर्तीची, तीन कुमारिका, आपली वंशवृद्धी होते. ज्याला विद्या, यश व शत्रुवीर विजय हवा असेल त्याने सर्व कामदायिनी कल्याणीची पूजा करावी. वैर्याला म्हणजे शत्रूला नष्ट करण्याची इच्छा असणाऱ्याने कालिकेची पूजा करावी. ऐश्वर्य संपत्तीसाठी चंडिकेची पूजा करावी. राजाला वश करून द्यावायचं असेल, घरातल्या माणसाला जर ताब्यात ठेवायचं असेल ना, ऐकवायचं असेल तर शांभवीला पूजा करावी. त्यामुळे दुःख, दरिद्र यांचा नाश होतो आणि युद्धात विजय होतो. कुरुक्षेत्राचा घात करण्यासाठी किंवा इतरांचा असाच प्रकारचा उग्र कार्याचा सिद्धीसाठी तसेच परलोकी सुख मिळावं अशी आशा असेल तर दुर्गा देवीचं पूजन करावं आणि सुभद्रेचं पूजन केल्यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि रोग निवारण होण्याकरता रोहिणीचं पूजन करणं हे अत्यावश्यक आहे असं ते म्हणतात.
भक्तिपूर्वक मनापासून श्री र स तू या मंत्राने पूजा करावी. काय मंत्र आहे? श्री र स ला तू जोडलेला आहे, श्री रस तू या मंत्राने आईची पूजा करावी. किंवा श्रीयुक्त श्री महालक्ष्मी मंत्र आहे, श्री यंत्र आहे, याच्याने अगर दुसरा कोणताही मंत्राने पूजा करावी जी सहज लीला मात्र करून कुमारी तत्वाच्या निर्मित करते आणि ब्रह्मदेवासह सर्व देवांना उत्पन्न करते, त्या कुमारीची मी पूजा करतो. या कुमारी देवीची पूजाचा मंत्र आहे, इतरांच्या पूजा काल म्हणावयाचा मंत्र सांगतो. जी सत्व आदी गुणांच्या योगाने त्रिमूर्ती स्वरूप आहे, नाना रूपिणी आहे, अशा त्रिकाल व्यापिणी त्रिमूर्ती शक्तीची मी पूजा करतो. भक्तांचे नित्य कल्याण करणारी म्हणून जिची उपासना केली जाते ती सर्व कामदा कल्याणीची मी पूजा करतो. म्हणजे प्रत्येकाचं नाव घ्यायचंय, आई मी तुझं नाव घेतो आणि तुझी पूजा करतो. पूर्वजन्मातील संचित कर्मांच्या बीजांनी जिच्यामुळे अंकुर फुटतात त्या रोहिणी नावाच्या देवीची मी आता पूजा करतो. कल्पांत समयी सर्व स्थावर आणि जंगम विश्व जे नष्ट करते त्या कालिकेची मी पूजा करतो. चंडमुंडाचा नाश करणारी दुर्घट अशा पापांचा नाश विनाश करणारी विना विराट स्वरूपिणी अशी चंडिका तिचा मी पूजन करतो. अहो हेतुकपणे ज्या सुख देणारी शांभवी आहे तिची मी पूजा करतो. जी निज भक्तांना घोर संकटातून वाचवते, सर्व देवांनाही जी जाणते येणे अशा शक्य त्या दुर्गा आईची, त्या दुर्गा मातेच्या नावाची, त्या देवीची मी पूजा करतो. अभद्र गोष्टींचा नाश करून भक्तीचा नेहमी शुभ करते अशी सुभद्रा देवीची मी पूजा करतो. प्रत्येक स्वरूपाचं पूजन करत्यावेळी वरील प्रमाणे मंत्राने प्रत्येक कुमारिकेचं पूजन करावं आणि पूजन करताना त्यांना गंध, माळ, वस्त्र अलंकार आणि सुगंधी अत्तर वगैरे या सर्वस्व गोष्टी तिला अर्पण कराव्या. अशा प्रकारे आई भगवतीच्या देवीच्या नवरात्र उत्सवातील विशेष पूजेची ही विधी आहे.